नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी पाटील BARAMATI TRACTORS private लिमिटेडमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आपण या माझ्या दोन्ही बाजूला ज्या मशीन पाहतात या आहेत बन्सल इंडस्ट्रीज कंपनीचे मळणी मशीन. याला आपण बन्सल जम्बो मिनी मॉडेल आणि बन्सल जम्बो मोठ्या ट्रॅक्टरसाठीचं मॉडेल असे दोन प्रकारचे दोन्ही बाजूला माझ्या मशीन्स आहेत. दोन्ही मशीनसुद्धा ओल्या आणि सुक्या दोन्ही पिकांच्या मालासाठी उपयुक्त आहेत. ज्या मशीन ज्या ट्रॅक्टरचा एच पी चाळीसच्या पुढं आहे त्यांनी ही मशीन वापरायची. ज्यांचा पंधरा एच पीच्या पुढे पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस एच पीपर्यंतचे जे ट्रॅक्टर त्याच्याही पुढे असेल तरीसुद्धा चालेल, त्यांना ही मशीन चालते. दोन्ही मशीनसुद्धा ओल्या आणि सुक्या चाऱ्यासाठी वापरल्या जातात. मी आता दोन्हीमध्ये फरक फक्त तुम्हाला सांगतो. ही मशीनसुद्धा ट्रॅक्टरच्या हिचमध्ये जोडली जाते, ही सुद्धा मशीन ट्रॅक्टरच्या हिचमध्ये जोडली जाते. याला सुद्धा पी टी ओवरनं ड्राईव्ह दिला जातो, याला सुद्धा पी टी ओवरनं ड्राईव्ह दिला जातो. फक्त या मशीनमध्ये तुम्हाला डबल पुल्ली आर पी एमसाठी वापरलेले आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन पुल्लीवरनं तुम्हाला आर पी एम सेट करता येतात. याच्यावरती पण तुम्हाला आर पी एम सेट करता येतात, पण एकाच पुल्लीवरती तुम्हाला मागच्या बाजूला स्मॉल, बिग आणि त्याच्यापेक्षा अजून छोटा असे तीन प्रकारचे स्लॉट दिले आहेत आणि या स्लॉटवरती तुम्ही त्याच्या फॅनचे आर पी एम चेंज करू शकताय. होत नाही असं नाही आहे, दोन्ही मशीनमध्ये फक्त पुल्लीचा फरक येतो, पण आर पी एम तुम्ही दोन्हीमध्ये चेंज करू शकताय. दुसरा महत्त्वाचा फरक तुम्हाला सांगतो, या मशीनला या बाजूला तुम्हाला पाहिल्यानंतर तुम्हाला इकडे फक्त धान्य मागे जाण्यासाठी जो घोळ पडतो तो घोळ मागे जाण्यासाठी फक्त पाईप दिलेला आहे. पलीकडल्या मशीनमध्ये तो पाईप तुम्हाला दिलेला नाही आहे. फक्त त्या मशीनमध्ये तुम्हाला मागे जाऊन टोकरीमध्ये घोळ टाकावा लागेल किंवा कंपनीनं या बाजूला तुम्हाला याच्या पलीकडच्या बाजूला तुम्हाला कंपनीनं घोळ टाकण्यासाठी जागा दिलेली आहे, त्या बाजूला तुम्ही करू शकताय किंवा तुम्ही याच्यामधून सुद्धा तो घोळ टाकू शकताय. अशा पद्धतीची ही मशीन आहे. मशीनचं बाकी फक्त ट्रॅक्टरच्या आर पी एम प्रमाणे फक्त मशीन लहान आणि मोठे आहे. याची कपॅसिटी पंचवीस क्विंटल आहे ताशी, याची कपॅसिटी आहे पस्तीस क्विंटल ताशी. अशा पद्धतीने ह्या दोन्ही मशीन्स आहेत. मी ह्या मशीनबद्दल थोडंसं तुम्हाला दाखवतो. ही मशीन जी आहे ही मशीन ट्रॅक्टरच्या आर पी एमवरती चालते. इथं एक सिंगल पुली आहे आणि फॅनचे आर पी एम चेंज करण्यासाठी तुम्हाला एक दोन तीन प्रकारचे स्लॉट दिलेले आहेत. इलेव्हेटरची रचना जर बघितली तर दोन्ही मशीनला सुद्धा सेमच इलेव्हेटर दिलेले आहेत. त्याला सुद्धा इथून साधारणतः साडेसात फुटापर्यंत एलिव्हेटर दिलेला आहे. तुम्हाला ट्रॉली टाकता येतो, खाली टाकता येतो किंवा इथेही तुम्हाला पोतं लावता येतं. रचना जी आहे ती सगळ्या पद्धतीची दोन्ही मशीनमध्ये सेमच आहे. चाळण बदलण्यासाठी सुद्धा तुम्हाला सेमच रचना दिलेली आहे. पलीकडल्या बाजूला तुम्हाला कटर सेट करण्यासाठी दोन क्लॅम्प काढून तुम्हाला कटर सेट करू शकताय किंवा तुम्हाला त्याचे स्टड सुद्धा सेट करू शकताय. मागे तुम्हाला याच्यामध्ये स्टॉपर दिलेले आहेत. या स्टॉपरमध्ये तुम्हाला मशीन जागेला तुम्हाला थांबवता येते. फक्त मोठ्या मशीनमध्ये एवढाच फरक आहे की याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स, नॅ न्यूट्रल आणि फॉरवर्ड असे तीन प्रकारचे याच्यामध्ये तुम्हाला सेटिंग दिलेले आहेत. ही जी मशीन आहे तुम्हाला पाच लाख चौदा हजारला मिळते. ही मशीन जी आहे ती चार लाख दहा हजारला तुम्हाला मिळते. समोर आल्यानंतर दोन्ही मशीनच्या रेटमध्ये हा बदल होऊ शकतो. मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की ज्यांना बन्सल ॲग्रोची मशीन घ्यायची आहे त्यांनी बारामती ट्रॅक्टरच्या दालनामध्ये अवश्य खालील दिलेल्या सर्व शाखांमध्ये कॉन्टॅक्ट करून आपली मशीन बुक करावी. धन्यवाद.